लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आज अनामिकाने एक नवीन ड्रामा केला आहे. आज अनामिका खरं तर ज्या पद्धतीनं घरामध्ये वागते, तिला चांदेकरांच्या घरामध्ये राहण्यामध्ये काय इंटरेस्ट नाही आहे. ती फक्त काजलचा एक फोटो तिला सापडला आहे आणि त्या फोटोवरून आज तिनं ड्रामा क्रिएट केला आहे. तिनं ती फोटो तो फोटो घेऊन बाहेर येते आणि या सगळ्यामध्ये हे सगळं कशा पद्धतीनं चालू आहे आणि आजही आमचं लग्न झालं असलं तरी तो काजल प्रेम करतोय तिचा नवरा, हे सगळं ती सांगायला लागते आणि त्या फोटोवरती पेट्रोल टाकते. सगळ्यांना वाटलं की ते आता पेट्रोल स्वतःवरती टाकते, पण पेट्रोल फोटोवरती टाकून तो फोटो पेटवून द्यायचा प्रयत्न करते. आता या सगळ्यामधून खरंच काय होईल का? आणि मग या सगळ्यामध्ये सगळे झटापट करायला लागतात, पण तरीसुद्धा ती काही सोडायचं नाटक हे करत नाही, नाव घेत नाही आहे, कारण तिनं फक्त नाटक करत असते. आणि या सगळ्यामधून रोहिणी मात्र सगळ्यांची मजा घेत असते. आता कलामध्ये पडली तर ती म्हणते तू बोलूच नकोस, ती तुझी बहीण आहे, तू तिचीच बाजू घेणार आहे. आणि मग या सगळ्यामध्ये आज अनामिका खूप रौद्ररूप धारण करते. आता अनामिका हळूहळू नव्या नवरीचे नऊ दिवस संपल्यासारखं वागते आणि आता या सगळ्यामधून कलाला मात्र फार वाईट वाटतंय, कारण या सगळ्यामध्ये तिची बहीण काजल आहे आणि तो ती म्हणते तुझ्याकडे जितके फोटो असतील तेवढे मला देऊन टाक. आज या सगळ्या भांडणामध्ये कलाचे खूप महत्त्वाचं काम राहिलेलं असतं. कलाला आज अद्वैतला गिफ्ट द्यायचं असतं. अद्वैतसुद्धा कलाला गिफ्ट आणण्यासाठी गेलेला असतो आणि कलाला सुद्धा अद्वैतला गिफ्ट द्यायचं असतं. ती म्हणते आता काय द्यावं ह्याला गिफ्ट, आणि म्हणून तिच्या लक्षात येतं, तिथं पाठीमागं रोहिणी बसलेली असते. रोहिणीला ती म्हणते, रोहिणी मॅम तुम्हाला काय पाहिजे का? त्यावेळेला ती म्हणते नाही, मी जरा बाहेर चालले, आणि म्हणून ती झटक्यात बाहेर निघून जाते. आबा म्हणतात कला सगळ्याचाच विचार किती करतेस, तू तुझ्या स्वतःच्या संसाराचा विचार कर. आणि आज खरंच कला स्वतःच्या नवऱ्यासाठी गिफ्ट बनवण्यासाठी ती बाहेर आलेली असते आणि आज ती एका खोलीमध्ये तिचं काम करत असते, जिथं ती आल्या आल्या राहत असते. आणि मग राहत असताना तिच्या कामामध्ये ती मग्न होते आणि तितक्यात रोहिणीनं आज ठरलेलं असतं तिनं काय करते, आबांनासुद्धा घराच्या बाहेर हाकलते. ती म्हणते या सगळ्यामध्ये आज आपल्या घरामध्ये जी काही परिस्थिती आलेली आहे, देवाकडे तुम्ही साकडं घाला, इवन मी गाडी घ्यायला सांगते ड्रायव्हरला आणि तुम्ही ती गाडी घेऊन पटकन देवाला जावा, उद्या नाही आत्ताच्या आत्ता. आणि म्हणून ते आबांनासुद्धा घराच्या बाहेर काढते. आज घरामध्ये कोणीच नसतं आणि फक्त कला असते आणि रोहिणी असते. आणि रोहिणीला माहिती असतं कला आज या सगळ्यामध्ये नेमकं तिचं काय चाललंय आणि ती आज अद्वैतला गिफ्ट देणार आहे. आणि रोहिणीला चांगलं माहिती असतं कोंदट वातावरणामध्ये कला बेशुद्ध पडते आणि याचाच फायदा ती घ्यायचा प्रयत्न करणार असते. आणि म्हणून रोहिणी कलाच्या बेडरूमचा दरवाजा बाहेरून लावते. खरं तर कला बेडरूममध्ये नसते, बाहेरच्या बाजू आउटहाऊसमध्ये बसलेली असते जिथं ती पूर्वी राहत होती. तिच्या कामामध्ये ती मग्न असताना तिला हे लक्षातच येत नाही की कोणी दरवाजा लावलाय. आणि ती मस्त असं विन भरतकाम विणकाम करत असते आणि तिचं काम करत असताना अचानक दरवाजा लागले जातात आणि रोहिणी एवढी आगाऊपणा करते की लाईटसुद्धा बंद करते. आणि आता लाईट गेली म्हणून ती पडदे खिडक्या ओपन करावं म्हणून पटकन उठते तर ते सगळं बंद असतं. आता रोहिणीने सगळं बंद केलं हे कलाला माहीत नाही आहे, घरामध्ये कुणीच नाही आहे आणि कलाला तर अस्वस्थ वाटायला लागलेलं आहे.
आता कलाला काय करावं ते कळत नाही, कारण श्वाससुद्धा घेता येत नाही आहे. सगळे खिडक्या, दारं सगळंच बंद आहे. शिवाय लाईट गेली आहे, फॅनसुद्धा बंद आहे. कला आपलं काम करताना शांत पद्धतीनं करत होती आणि इतक्यात हे सगळं घडलं. आता कलाला काय करावं ते कळेना. कला अस्वस्थ व्हायला लागले आणि अचानक तिला दम लागायला लागलाय. आता चक्कर येऊन पडते की काय अशी तिची अवस्था झाली आणि खरंच कलाला खूप कसं तरी व्हायला लागले. या सगळ्यामध्ये आज कलाला काय होणार आहे की नाही हे माहीत नाही आहे, पण एकूणात रोहिणीचा प्लॅन सक्सेसफुल होईल का? आज कला या वाईट परिस्थितीमध्ये सापडले. अद्वैतला हे माहीत नाही आहे कला आउट हाऊसमध्ये काहीतरी करते आणि कला मात्र आज वेगळ्या पद्धतीनं काहीतरी देण्याचा प्रयत्न करत होती, त्यामध्येही रोहिणीनं कोढा घातला. या सगळ्यामध्ये लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये कलाच्या आयुष्यामध्ये खरंच चांगले दिवस येतील का? पण आज रोहिणी जे वागले ते खरं तर एक स्त्री स्त्रीचा शत्रू आहे असंच काहीतरी दाखवण्यात आलेलं आहे. आणि मग आज कलाला सुद्धा वाईट वाटतंय की आज खूप त्रास होतो तिला. ती दरवाजाच्या शेजारी येते, दरवाजा वाजवते, कुणी आहे का, मी आत अडकले असं ती सांगते. पण रोहिणी दारात असून सुद्धा दार उघडत नाही. रोहिणी मस्त दार पॅक केल करते आणि कला मात्र अस्वस्थ होऊन पडायला लागते. धडकन रोहि कला पडते आणि टिपळाच्या शेजारी कला पडलेली असते, ती बेशुद्ध पडलेली असते आणि पूर्णपणे बेशुद्ध झालेली कला आता काय उद्या होणार आहे खरं तर या सगळ्यामध्ये पाहणं खूप मजेदार असणार आहे. अद्वैतसुद्धा कलासाठी गिफ्ट आणायला गेलेला असतो आणि कलाला महागडे गिफ्ट आवडत नसतं आणि म्हणून तो खूप तिच्या आवडीचं गिफ्ट आणत असतो. बघूया उद्याच्या भागामध्ये अद्वैत कलासाठी नेमकं कोणतं गिफ्ट आणतोय. आता कलाचं काय होईल, कलाला काही त्रास होईल का, का याचे साईड इफेक्ट काय होतील, रोहिणीनंच केले हे अद्वैतला कळेल का? बघूया उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत पाहत राहा लक्ष्मीच्या पावलाने. धन्यवाद.